राम राम शेतकरी मित्रांनो, जे आपण काल सल्फर बनवलं आहे ते आज पूर्ण क्लिअर झालेलं आहे, पूर्ण विरघळून गेलेलं आहे ते. आता याच्यामध्ये काही एक शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आता 1.5 लिटर पाणी अजून <clears throat> टाकून द्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते आता कंप्लीट होऊन जाईल आणि फवारणी करायला आता आपल्या रेडी झालेलं आहे. हे आपण यामध्ये 1.5 लिटर पाणी टाकून चांगलं एकजीव करू आणि बाटलांमध्ये भरून देऊ. शेतकरी मित्रांनो, हे ज्या जडाम ऑर्गॉनिकवाल्यांनी बनवलेलं आहे त्यांच्या प्रोसिजरमध्ये जमिनीतून देण्यासाठी वापर सांगितलेला नाही आहे. आणि आपण मध्यंतरी 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी वापर केलेला होता जमिनीतून देण्यासाठी. <clears throat> जमिनीतून दिल्यानंतर आपल्याला चांगले अनुभव आलेले होते, पण जमिनी थोडी कडक झालेली होती. कारण आपण जे काही करतो ते आपल्या लक्षात राहायला पाहिजे. तर ते आपलं तो अनुभव आलेला होता, पण आपण जीवाणू कल्चर सोडत असतो, त्याच्यामुळे आपल्याला नंतर ती जमीन क्लिअर झाली होती. पण आपण त्याच्यासाठी स्पेशल जमिनीतून देण्यासाठी आपल्या SR कल्चरमध्ये बनवून सोडण्यास प्रोसिजर केलेली आहे. आणि हे आता कसं वापरावं याचे फायदे तर भरपूरच आहेत आणि वेगवेगळे तज्ज्ञ वेगवेगळे अनुभव सांगतात. कोणी वापर करून योग्य सांगतात, बाकीचे तर बनवून घ्या, हे असं करा, तसं करा असतात. प्रत्येकाचे सोशल मीडिया आहे शेवटी. तर शेतकरी मित्रांनो, एका पंपासाठी हे 1 mlपासून तर 2.5 mlपर्यंत आपण याची वापर करू शकतो असं मी नाही म्हणत, ज्यांनी तयार केलेले त्यांचा वापर आहे. आणि आपण 2 ml वापर केलेला आहे, तर आपल्याला सर्व काही याच्यात 2 mlमधून आपल्याला चांगले रिझल्ट भेटले. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो 2 ml कधी वापर केला तर आपल्याला सर्व काही बुरशी, बारशी, डावणी हे जो काही आजार आहेत बुवा, हे क्लिअर होतात. आणि हे आपण सोयाबीन कापसासाठी स्पेशल बनवलेलं आहे. फवारणीसाठी स्पेशल असल्यामुळे आपण आता हे स्टॉक जो आहे तो आपण भरून ठेवू आणि आजच आपण कापसाला फवारणी करतो आहे, नंतर सोयाबीनला फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, जमिनीतून देण्यासाठी थोडा प्रॉब्लेम आहे. जे शेतकरी जीवाणू कल्चर वापरत असतील त्यांना काही एक प्रॉब्लेम येणार नाही, पण जे शेतकरी रासायनिक शेती करतायत त्यांच्यासाठी हे मला योग्य वाटत नाही. शेवटी तुमची इच्छा, आपलं जे आहे अनुभव ते आपण शेअर करतो आहे. नुसतं व्हिडिओ पाहण्यासाठी लोकांना उत्साह करू असं नाही आहे, कारण आपण प्रत्यक्षात अनुभव घेतो, वापर करतो, त्यानंतरच आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.